आणि हे बघा इकडे आत्ताच लग्न लागलेलं आहे, आम्ही पोचलोय. हॅलो नमस्ते नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Mr.Sakpal vlog. आणि आज पुन्हा आपला चौथा दिवस आहे आणि आज चाललो आहे पुन्हा एकदा एका लग्नाला. आपला थोडा लग्नाचेच अटेंड करणं चालू आहे, तर त्यानिमित्ताने मी रोडचे पण अपडेट्स देतोच आहे. तर काल आपण ज्या रस्त्याने गेलो Dabhole, दाभोळ्यावरून लांजाला, तर लांजा तिथून कोरले हे सगळं आपण त्या रस्ता दाखवला. पण आता तिथूनच जो आपण Dabhole घाटातूनच जाऊन भांबेडला जाणार आहेत, तर तिथून आपण भांबेड, त्याच्यानंतर शिपोशी, गोविळ वगैरे आहे. तर चला आपण भेटूयात पुढे. आपण आता हायवेला पोचलेलो आहोत आणि आमच्यासोबत गाडीत आहेत भाई, वहिनी आणि क्षितिज.
हाय. हाय. हाय कर.
तर बघूयात आता रस्त्याची कंडिशन मे बी चांगली असावी. हा जरा हायवे आता काम चालूच आहे, जे काय चौपदरीकरणाचं काम अजून झालेलं नाही आहे. मे बी अजून एक दीड एक वर्ष तरी लागेल. भेटूयात आपण पुढे डायरेक्ट रस्त्याच्या अपडेटसाठीच. आणि आता हे Dabhole आलेलं आहे, ही दाभोळेची बाजारपेठ आहे.
पियाचं गाव. पियाचं गाव.
अच्छा अच्छा, प्रियंकाचं गाव, आपल्या भायाची बहीण नाही, पण त्यांचं गाव हे आहे ना भडकंबा.
भाईची बहीण. अरे पियाच दाभोळीचं सासर.
ओके ओके ओके, म्हणजे ओके. तर हे Dabhole आहे आणि हा इथून दाभोळेचा घाट सुरू होतो, आता पुढे सुरू होईल आणि तिथूनच अगदी लेफ्ट टर्न आहे. आणि हा बघा, हा उजवीकडे हा रत्नागिरीला जातो, रत्नागिरी. आणि हा जो आहे आपला इकडे, मी म्हटलं आपल्याला आता भांबेडला जायचंय, तर राजापूर, लांजा, त्यानंतर ही मधली छोटी गावं शिपोशी, त्यानंतर गोविळ वगैरे. हा बघा, हा जो आता आपण लेफ्ट मारणार आहेत हा भांबेड आणि राजापूरला, आणि हा राईटला आपण काल गेलो होतो लांजा, खानिवली इकडे. आणि हा रस्ता आता भांबेडला जातो आणि पुढे मला वाटतं विलावडे आणि छोटी छोटी गावं आहेत, राजापूरलाच जातो एंडला मला वाटतं, त्याच्या पुढे जातो हा मुंबई गोवा हायवेला हा रस्ता जॉईंट होतो.
इथून आता जे पहिलं गाव लागेल ते शिपोशी आहे. रस्ता बघू शकता तुम्ही, प्रॉपर डांबरी रस्ता आहे आणि एकदम नीट अँड क्लीन आहे. म्हणजे साईडला रोडच्या हे पण आहेत, आपले नाईटसाठी विजिबल होण्यासाठी रोडचे कॉर्नर रेडियम पण आहेत. आणि हा शिपोशी इथे गाव आहे, ही शिपोशी आलेलं आहे. आता ह्याच्यानंतर गोविळ येईल, गोविळ सानवी सचिन पवार यांचा गाव उर्फ सानू. आणि हा सानूचा गाव आलेला आहे गोविळ, गोविळकरबाई सानवी. आणि आता आपण इथे भांबेडमध्ये पोहोचलेलो आहोत. हा भांबेडपर्यंतचा रस्ता खूप छान होता. आणि हा जो पुढे सरळ जातोय हा वाटूळ विलावडे जे भाईचा आजोळ आहे आणि पुढे सरळ राजापूरला जातो. आता बघूया आपण इथे बौद्धवाडी कुठे आहे जाण्यासाठी, तिकडेच आपलं लग्न आहे. आणि आपण हे भांबेड बौद्धवाडीत पोचलेलो आहोत. मस्त आहे वाडी, छान आहे. आणि हे बघा इकडे लग्नाची गडबड, म्हणजे मला वाटतं अजून लग्न सुरू नाही झालंय. गाडी आपण पार्क करू आणि आत्ता शेवटची गाथा. आणि हे बघा इकडे आत्ताच लग्न लागलेलं आहे, आम्ही पोचलोय, मला पोचलेलो आहोत आणि आत्ताच जस्ट लग्न झालेलं आहे.